इचलकरंजी शहरात महापालिकेचा पाणीपुरवठा कोलमडल्याने नागरिकांची प्रचंड पिळवणूक होत आहे. आठ दहा दिवस नळ कोरडे, नागरिक त्रस्त, पण महापालिका मात्र ढिम्म. या हलगर्जी कारभाराचा निषेध करत महाविकास आघाडीने आज पाणीपुरवठा विभागावर जोरदार धडक दिली. संतप्त नागरिकांसह कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत घोषणाबाजी केली. पाणी नसल्याने महिलांना त्रास, शाळकरी मुलांचे हाल, नागरिकांना टँकर मागे पळावं लागत असतानाही महापालिकेचे नियोजन शून्य असल्याची घणाघाती टीका करण्यात आली. यावेळी कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर आणि शाखा अभियंता बाजी कांबळे यांनी अडचणीची सबब सांगत दोन दिवस आड पाणीपुरवठ्याचे आश्वासन दिले. मात्र संतप्त आंदोलनकर्त्यांनी याला स्पष्ट इशारा दिला. गुरुवारपर्यंत पाणी सुरळीत झाले नाही तर पाणीपुरवठा कार्यालयात कार्यालयाला टाळे ठोकू, दिवसभर ठिय्या आंदोलन करू आणि महाप्रसाद वाटून लढा तीव्र करू, हा इशारा सागर चाळके व शशांक बावचकर यांनी दिला. या लढ्यात सयाजी चव्हाण, अब्राहम आवळे, सदा मलाबादे, सुनील बारवाडे, बाबासाहेब कोतवाल, युवराज शिंगाडे, संभाजी सूर्यवंशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पाणीपुरवठा खंडित ठेवणाऱ्या महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे जनतेच्या असंतोषाचा स्फोट उफाळून आला असून प्रशासन अजूनही हलगर्जीपणा करत बसले तर संघर्ष अटळ असल्याचे या आंदोलनातून स्पष्ट झाले आहे.
हक्काचं
नाही कुणाच्या बापाचा.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्न हा गुंतागुंतीचा विषय या शहरामध्ये झालेला आहे. आमच्या नागरिकांना ऐन सणासुदीच्या काळात जवळजवळ आठ आठ दिवसापासून पाणी यायला चालू झाले. आता येणारा दसरा, गेलेला गणपतीचा काळ, पाण्यासाठी अत्यंत महिलांचं हाल झालं आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आज या इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी सर्व आम्ही या ठिकाणी आलो. या शहराच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात ज्या काही पंधरा दिवसापूर्वी विस्कळीतपणा आलेला होता त्याची सगळी माहिती घेतली. पण माहिती घेत असताना काही गोष्टी आमच्या नजरेला आल्या. या इचलकरंजी शहराचे आयुक्त असतील, ॲडिशनल आयुक्त असतील, तीन तीन उपायुक्त आहेत, सहा उपायुक्त आहेत बावचकर साहेब, आणि एवढे लोक असताना या इचलकरंजी शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत होतोय, ते कोण विचारत नाही. या नागरिकांना, या शहरातील सर्व नागरिकांना रस्त्यावर सोडलेला आहे. या शहराचे आमदार वेगवेगळ्या मिटिंगा या महापालिकेत येऊन घेतात, पण पाणी पुरवठ्याचं वाटोळ झालंय, रस्त्याचं वाटोळ झालंय, गावामध्ये भयंकर अनियमितता आल्या, त्यावर बघायला कुणाकडे वेळ नाही. आणि म्हणून आज आम्ही सर्वांनी या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की पुढच्या गुरुवारपर्यंत आपण जर या ठिकाणी पाणी पुरवठा जर सुरळीत केला नाही तर या पाणी पुरवठा आणि या महानगरपालिकेला टाळं लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण का ह्या लोकांना कशाही पद्धतीनं वागलं तरी यांना या गावाचं काही सोयीसुतक नाही, या गावाला वाऱ्यावर सोडलेला आहे. आणि म्हणून हा एक इशारा आज आम्ही गांधीगिरी पद्धतीनं या अधिकाऱ्यांच्याकडनं सगळी माहिती घेतलेली आहे आणि गांधीगिरी पद्धतीनं सगळं समजून घेतलेलं आहे. पण पुढच्या गुरुवारपर्यंत जर या गावामध्ये पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही, या शहराला मगाशी आमचे शिरोलीकर अभियंत्यांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं योग्य नियोजन झालं नाही, तर महापालिकेच्या पाणी पुरवठ्याला टाळं घालून दिवसभर या अधिकाऱ्यांना कोंडून घालायचा निर्णय या निमित्तानं आम्ही घेतलेला आहे.